कळत नकळत सगळं घडत होतं, कळत नकळत सगळं घडत होतं आणि मी तुझ्यात गुंतत होते. चेहऱ्यावरचे हसूसुद्धा तूच, चेहऱ्यावरचे हसूसुद्धा तूच आणि डोळ्यातले अश्रूसुद्धा तूच. जीवनाचे गाणेसुद्धा तूच, जीवनाचे गाणेसुद्धा तूच आणि मनातले तरंगसुद्धा तूच. माझा श्वासही आहेस तूच, माझा श्वासही आहेस तूच आणि माझी रासही आहेस तूच. जीवनाला अर्थही आहेस तूच, जीवनाला अर्थही आहेस तूच आणि जीवनातला पार्थही आहेस तूच. माझ्या जीवनाची दिशाही तूच, माझ्या जीवनाची दिशाही तूच आणि माझ्या जगण्याची आशाही तूच. मी सुद्धा तुझीच आहे, मी सुद्धा तुझीच आहे आणि फक्त तुझीच आहे आणि फक्त तुझीच आहे.